पेरेंट टीचर जागरूक है, उन्होंने फोन करे. बड़े पेरेंट है आपले वो नांदूर के पेरेंट.
तुला काय खायचं मी आणायला तुम्ही.
चेंज नहीं क्या वहाँ पे? चेंज नहीं क्या?
आज आपण या ठिकाणी कशाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आपण त्यातून काय शिकलो?
आज आपण इथे आनंद मेळावा हा कार्यक्रम आ- हा कार्यक्रम साध्य केला हो आयोजित केला होता आणि आपण यातून यातून आम्हाला खूप आनंद मिळा मिळाला आणि आम्हाला फायदा यातून खूप मिळाला आणि आ- आम्हाला ह्यातून खूप फायदा मिळाला. आम्हाला हे कार्यक्रम खूप आवडला. Thank you. आम्हाला ह्यातून तीनशे तीनशे चाळीस रुपये पैसे मिळाले त्या.
आज या आपण या ठिकाणी कशाचा कार्यक्रम केला आणि त्यातून काय साध्य केलं आहे? स्कूल का नाम?
My school name is Sant
Marathi, Marathi मेरे.
माझे शाळेचे नाव संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्या मंदिर, बेंबळे. माझे नाव श्रेया विशाल जानराव. आज आमच्या शाळेत आनंद बाजार आयोजित केला होता.
काय
अं,
काय बनवून तू काय काय बनवून आणलं होतं?
नाही.
आज जे शाळेवर जे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, कोणत्या पद्धतीने, क- दरवर्षी होते का असं?
या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे कनिष्ठ महाविद्यालय व संत ज्ञानेश्वर प्राथमिक सेमी इंग्लिश स्कूल बेंबळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, या ठिकाणी बालकांना आनंद मिळावा यासाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यातून अ, विद्यार्थ्याचं अ, जे शैक्षणिक अ, बाह्यरूप असतं की बाजारातून त्यांना अ, आर्थिक स्वरूपाचं जे ज्ञान मिळतं ते ज्ञान या ठिकाणी मिळावं. शक्यतो लहान मुलं आपल्या आईवडिलाबरोबर <clears throat> बाजारामध्ये जातात, परंतु त्यांना त्या ठिकाणी त्याचा अनुभव घेता येत नाही. पण आज या ठिकाणी आमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी त्यांना सो अनुभव भेटावा, बाजार काय असतो हा कळावा, यासाठी आमच्या प्रशालेकडून अ, हा सर्व बाजार या ठिकाणी भरवलेला आहे. या माध्यमातून पालकांचं पण ज्ञान वृद्धिंगत होतं आणि विद्यार्थ्यांचं पण ज्ञान वृद्धिंगत होतं. याच्या माध्यमातून एक समाजामध्ये चांगला अ, विचार जातो की बाबा विद्यार्थ्यांना आर्थिक अ, व्यवहार कसे करावे याचं ज्ञान त्यांना चांगलं मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचा जो आनंद आहे तो या माध्यमातून अतिशय द्विगुणित होतो आणि त्यांच्या मनाला एक पाठ्यपुस्तक सोडून, दप्तर सोडून हा एक वेगळा अनुभव त्यांना आज मिळत आहे या ठिकाणी.
ह्याला खरी कमाई म्हणायचे का काय?
हो, खरी कमाई आहे त्यांची आज. आज सर्व विद्यार्थ्याच्या आमचे जे खिसे आहेत ते भरभरून राहणार आहेत पैशानी आणि त्यांना खरी कमाई काय असते ते आज कळणार आहे.